मित्रांनो, आम्ही इथे अळू काढायला आलो आहे. अळू तुम्हाला माहिती असेल. मित्रांनो, मी ते आम्ही अळू काढायला आलो आहे. उद्या अळूचं फतफतलं करायचं आहे. अळूचं फतफतलं, त्यामुळे आता काढून ठेवावं लागणार. काय का?
हम्म, आता काढून ठेवलं का जरा बावणार.
हां, आता काढून ठेवलं अळू, ते बावणार अळू. हे बघा, दाखव तुम्हाला अळू काढतात ते कसे ते. हे अळू आता काढून ठेवतात, उद्या काढायचं असेल तर, कारण की बावल्यानंतरच मग अळूचं ते फतफतलं करतात. ह्या अळूमध्ये पण भरपूर प्रकार असतात. ह्या अळूमध्ये भरपूर प्रकार असतात. अळूवडी करतात ते अळू वेगळं असतं, Alu chi bhaji करतात ते अळू वेगळं असतं, हे अळूचं फतफतले करतात ती भाजी पानं वेगवेगळी असतात. ते बघा, समोर आमचं घर आहे आणि इकडे आमची आमचा एक कुणगो असा हळे, आमचा कुणगा आहे. त्या कुणग्यामध्ये आम्ही ते काकडी पण लावली आहेत, अळू, हळद तुम्हाला समोर दिसते, हळद पण लावली आहे. <clears throat> काही सावकाश त्या ह्याच्यात नाही, करडात ना सावकाश. आई काय बोलते ते काकडी हाय, काकडी काढू
काकडी काढ बरे. हो.
ते काकडी हा ते इथे काकडी काकडी मित्रांनो ते हात आतमध्ये आहे, ते बघा दिसते तुम्हाला, बघितलं पण त्या हातमध्ये हात घालायला भीती वाटते. ते बघा साईड साईड ते आई अळू काढते. सावकाश गाई हात घालताना आई सावकाश, इथे हात घालताना आई सावकाश सावकाश का बोलतो माहिती आहे, इथे त्या दिवशी आईने घोणस बघितला, घोणस, घोणस पाटील, घोणस, घोणस म्हणजे विषम विषारी साप आहे, म्हणून बोलतो सावकाश. अशी करड पायाखाली बारकं बारकं आहे ना, ते पाय घालायला भीती वाटते.
पायामध्ये घेतली.
आई काकडी काढते.
अरे हे बेनू हा तर मी नडांग नाही.
आई मग नको, बारकी आहे ती काकडी ना, मला म्हणू नको.
हम्म.
बारीक बारीक चिरू आहे, मग उकळता बरा, शिजतो बरा. मोदकासारखं अळू पाहिजेच.
गणपतीला.
हम्म. पहिल्या दिवशी पाहिजेच अळू. हे सोलावे लागतात ना, सोलले काय चिरूक बरे.
परत परत तेच सांगू.
काय करतो वरून?
मका खातो.
मका खायचं.
मित्रांनो, अळूचं फतफतलं बोलतात आमच्या कोकणामध्ये, ते झालेलं आहे, रेडी आहे. वास येतोय मस्त छान. हे मित्रांनो, अळूचं फतफतलं रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. खाऊ या अळूचा फतफता.